आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने भरपूर ऊर्जा देणारे पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. हे लाडू बनवताना याच्यामध्ये साखर, गूळ अजिबात वापरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे हे लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच खाता येतील असे आहेत. जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी इथे हे सर्व जिन्नस घेतलेले आहेत. तर इथे घेतले आहे 1 किलो खजूर, 1 वाटी बदाम, 1 वाटी काजू, अर्धी वाटी तूप. त्यानंतर इथे घेतलेले आहेत पिस्ता, ते 1 वाटीच घेतलेले आहे, 1 वाटी तीळ, 1 वाटी सूर्यफुलाच्या बिया, 1 वाटी भोपळ्याच्या बिया आणि 1 वाटी मनुके घेतलेले आहेत. आता इथे मी हे ब्राऊन कलरचे मनुके घेतले, तुमच्याकडे काळे मनुके असतील तर तुम्ही तेही इथे वापरू शकता. 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता काजू आणि बदामचे इथे आपल्याला काप करून घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे आहेत आणि जे शेंगदाणे आणि तीळ आहेत ते आपण इथे थोडेसे भाजून घेणार आहोत. तर इथे शेंगदाणे भाजून घेण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये हे शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचेत. तर शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम फार मोठी ठेवायची नाही, मध्यम आचेवर हे शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले, काढून ठेवूयात. त्यानंतर आता याच्यामध्ये तीळ भाजून घ्यायचेत. तर तीळ भाजताना पण गॅसची जी फ्लेम आहे ती कमी ठेवायची, कारण इथे आता कढई जी आहे ती चांगली तापलेली आहे. तीळ भाजून झाले की ते थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे. आता इथे कढईमध्ये 2 चमचे तूप घेतले आणि त्यामध्ये आपण जे काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत ते तुपावर चांगले परतून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी काजूचे जे तुकडे करून घेतले ते थोड्या तुपावर परतून घेते आणि जसजसे आपण हे काजूचे तुकडे तुपामध्ये परततो तर त्याचा छान खमंग सुवास यायला लागतो. तर हे काजूचे तुकडे परतत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती कमीच ठेवलेली आहे. काजूचे तुकडे थंड होण्यासाठी काढून ठेवले. त्यानंतर आता ह्याच कढईमध्ये परत एकदा थोडं तूप टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये बदामाचे काप, त्यानंतर भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि पिस्त्याचे काप हे सर्व आपण तुपावर परतून घेणार आहोत. तर इथे जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही अजून तुपाचा वापर करू शकता. मी इथे 2 चमचे तूप घेतलेलं आहे, तेवढं मला पुरेसं झालं आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही अजून थोडंसं इथे तुपाचं प्रमाण वाढवू शकता. हे सर्व ड्रायफ्रूट चांगले परतून झालेत तुपामध्ये, हे थंड होण्यासाठी काढून घ्यायचेत. आता याच कढईत आता जे मनुके आहेत ते देखील तुपावर चांगले परतून घ्यायचेत. इथे जे ड्रायफ्रूट्स दाखवलेले आहे या व्यतिरिक्तही तुम्हाला जर अजून कुठले ड्रायफ्रूट यामध्ये वापरायचे असतील तर तेही तुम्ही इथे वापरू शकता. अक्रोड आहे, काळे मनुके आहेत किंवा मखाना, जे तुम्हाला आवडत असतील ते तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. मनुके तुपावर चांगले परतून झाले की ते देखील थंड होण्यासाठी काढून ठेवायचेत.
तर इथे आपले सगळे ड्रायफ्रूट चांगले परतून झालेले आहेत. तर यापैकी जे शेंगदाणे आणि तीळ आपण मगाशी भाजून घेतले होते तर त्यापैकी जे शेंगदाणे आहेत ते थोडेसे मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता इथे तीळ तुम्ही डायरेक्ट या ड्रायफ्रूटमध्ये टाकले तरी देखील चालेल, परंतु मी इथे तीळ थोडेसे मिक्सरला फिरवून मग वापरलेले आहेत. तर जे शेंगदाणे आपण मिक्सरला फिरवून घेतले होते आणि तीळ देखील थोडेसे पल्स मोडवर फिरवून घेतले होते ते या सगळ्या ड्रायफ्रूटमध्ये टाकून दिले आणि हे सगळं नीट मिक्स करून घेतले. आता हे तुपावर परतलेले ड्रायफ्रूट थोडे थंड होत आहेत, तोवर आपण खजूर जो आहे तो तुपावर चांगला परतून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे कढईमध्ये तूप टाकून घेतले. आता त्यामध्ये जे आपण 1 किलो खजूर घेतलेले आहे ते चांगले परतून घ्यायचे. तर खजूर परतत असताना त्याचा चांगला गोळा होऊन येतो, तोवर आपल्याला हे खजूर छान परतून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर असं वाटलं की हे खजूर नीट परतले जात नाही किंवा त्याचा पटकन असा गोळा तयार होत नाही आहे, तर तुम्ही सुरुवातीलाच खजूर आधी मिक्सरला फिरवून घ्या आणि त्यानंतर मग तुपावर परतून घ्या. तर हे पहा, इथे खजूर छान परतून झालेले आहे आणि ते कढईच्या तळापासूनही वेगळं होत होतं. आता हे परतलेले जे खजूरचा गोळा आहे तो ह्या ड्रायफ्रूटच्या मिश्रणात टाकून घ्यायचा आहे आणि खजूर आणि ड्रायफ्रूट नीट व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. आता इथे खजूर जे आपण परतून घेतले हे बऱ्यापैकी गरम आहे, त्याच्यामुळे लगेच हाताने ते मिक्स करता येणं शक्य नाही आहे. तर थोडंसं हाताला सोसवेल इतपत थंड झालं की हे सगळं मिश्रण नीट मिक्स करून घ्यायचं. तर इथे खजूर आणि ड्रायफ्रूट व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता ह्या मिश्रणाचे आपल्याला छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे. तर खजूर ड्रायफ्रूटचे लाडू करताना हे आकाराने लहान करायचे, कारण याच्यामध्ये ड्रायफ्रूटचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे हे लाडू फार मोठ्या आकाराचे करायचे नाही. तर याचप्रमाणे आपण सगळे लाडू इथे करून घेणार आहोत. तर सगळे लाडू इथे करून झालेले आहेत. आणि हे लाडू बनवताना आपण इथे बिलकुलही साखर किंवा गूळ वापरलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचा पाक इथे करण्याचं टेन्शन नाही आहे. तर असे हे खजूर ड्रायफ्रूटचे पौष्टिक लाडू, अगदी एक लाडू खाल्ला तरी भरपूर ऊर्जा मिळणारे असे हे लाडू तुम्हीही नक्कीच करून बघा. करायला अगदी सोपे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.